नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वाचे अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 22 ऑक्टोबर 2025. चला तर पाहूया या संदर्भातील माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची साठी महत्वाची बातमी. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कोणती महत्वाची बातमी मोठी आहे? राजीनामा संदर्भात बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. राज्य शासनाच्या संदर्भात राजीनामा देण्याच्या पद्धतीचे स्पष्टीकरण या व्हिडिओतून पुढील प्रमाणे जाणून घेऊया. करता हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. राज्य शासनाच्या राजीनामाबाबत सामान्य प्रशासन विभाग मार्फत दिनांक 2/12/1997 रोजी महत्त्वपूर्ण gr निर्गमित करण्यात आला. या सदर निर्णयानुसार ज्या ज्या सरकारी अधिकारी कर्मचारी आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल अशांनी सक्षम प्राधिकाऱ्याला योग्य मार्गाने राजीनामा द्यायचा अर्ज सादर करावा आणि अर्ज हा बिनशर्त असावा. त्याकरिता कोणत्याही प्रकारची आणि शर्तीची अट नसावी. त्यातील अर्जातील अधिकारी कर्मचाऱ्यांना राजीनामा देण्याचा हेतू स्पष्ट झाला पाहिजे, नंतरच प्राधिकरण मंजूर करतील. जर राजीनामा देण्यासंबंधित एक महिन्याची पूर्वसूचना देणे बंधनकारक असेल अथवा एक महिन्याचे वेतन वसुली करण्यात येईल. सदर अनधिकृत गैरहजर असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यास राजीनामा द्यायचा असेल तर अशा प्रकारे अधिकृत गैरहजेरीच्या दिनांकापासून तो राजीनामा स्वीकृत दिनांकापर्यंत कालावधी सक्षम प्राधिकरण गैरहजेरी म्हणून ठरू शकेल अथवा अनधिकृत गैरहजेरी संबंधित शिस्तभंगाची कारवाई होऊ शकेल. तसेच राजीनामा देतेवेळी कर्मचाऱ्याकडून शासनात कोणत्याही प्रकारचे येणे नसावे व त्यास निलंबित करण्यात आले नसावे. तसेच विभागीय विरोध त्याच्या कर्मचाऱ्याच्या संदर्भात विरोधात विभागीय चौकशी प्रलंबित किंवा प्रस्तावित नसावी. केंद्र शासनाच्या व अन्य शासनाच्या पदावर महामंडळाची नियुक्ती देण्याचा राजीनामा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्याखेरीज अथवा केंद्र सरकारच्या अन्य शासनाच्या पदावरील अथवा शासन अनुदानित संस्था, उपक्रम अथवा सरकार अंतर्गत येणारे मंडळे, महामंडळे यांची निवड झाली असेल, अशा प्रकरणी सदर नियुक्ती करिता विहित मार्गाने अर्ज केला असेल अथवा विहित कार्यपद्धतीचा अवलंब केला असेल तरच राजीनामा संबंधी एक महिन्याची पूर्व सूचना देण्याची अटीतून त्यास सूट देण्यात येते. मात्र सदरहू नवीन नियुक्ती करणाऱ्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना या राज्य सरकारच्या सेवेतील त्याच्या पदाचा राजीनामा देणे आवश्यक राहील. या संदर्भातील GR पुढील प्रमाणे पाहू शकतात. संबंधित शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. शासन निर्णयाची लिंक ही येथे निळ्या अक्षराने दिसते ही आहे. ही डिस्क्रिप्शन बॉक्स मधून ओपन करून वाचू शकता अथवा PDF घेऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.